नाशिकपासून जळगावपर्यंत आणि अहमदनगरपासून सोलापूरपर्यंत एकच आवाज घुमतोय, कांदा सडतोय, शेतकरी मात्र रडतोय. पण प्रश्न असा आहे, हा कांदा खरंच सडतोय की सडवला जातोय? केंद्र सरकार, राज्य सरकार, व्यापारी आणि शेतकरी सगळ्यांच्या भूमिका आज टोकाला गेल्या आहेत. कुणी म्हणतं कांदा तीन हजार रुपयांना खरेदी करा, तर कुणी म्हणतं तो पुन्हा बाजारात विकूच नका. आणि दुसरीकडे व्यापारी म्हणतायत सरकार खरेदी करून आम्हाला संपवायचं बघताय का? प्रश्न आहेत नक्कीच अनेक. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कांद्यावरून पेटलेला संघर्ष, शेतकऱ्यांची मागणी काय आहे, सरकारचं गणित काय आहे आणि व्यापारी का रस्त्यावर उतरण्याची भाषा करतायत. या प्रत्येक मुद्द्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुमच्यासाठी एक महत्वाचा प्रश्न आहे. चला सुरुवात करूया. कांदा सडतोय का सडवला जातोय? चला बघूया या मागचं सत्य थेट आणि परखडपणे. त्याआधी नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचे व्हिडिओ, अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला हा आमचा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभाव असो, शेतपीक माहिती विषय असो किंवा शेती राजकारण असो, कुठलाही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे नाशिक, जळगाव, सोलापूर, पुणे, अहमदनगर, सांगली अशा जिल्ह्यांमध्ये शेतीतला पन्नास टक्के कांदा सडला गेलाय. ज्यांना साठवता आला त्यांनी चाळीत ठेवला, पण आता तोही कांदा खराब होतोय. शेतकरी म्हणतोय आमच्याकडून सरकारने थेट कांदा खरेदी करावा आणि तो कांदा निर्यात करावा, बाजारात पुन्हा विकू नये, नाहीतर समुद्रात टाका, अशी मागणी शेतकरी करताय. हा संताप नाहीये तर ही मागणी आहे, कारण एक दोन क्विंटल नव्हे तर लाखो क्विंटल कांदा सध्या चाळीत सडतोय. याच पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केंद्रीय मंत्र्यांना दिल्लीत जाऊन थेट भेट दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, शेतकऱ्यांकडून पाच ते सहा लाख मेट्रिक टन कांदा तीन हजार रुपये क्विंटल दराने थेट खरेदी करावा आणि पैसे डीबीटी ने थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे. पण आता या सर्वांवर व्यापाऱ्यांचं म्हणणं वेगळं आहे. त्यांचा सवाल असा आहे, सरकार नाफेड आणि एनसीसीएफ ला सबसिडी देते, तेच कांदे जर बाजारात विकले तर आमचा धंदा बुडेल आणि आम्हालाही त्यामुळे मदत द्या, नाहीतर आम्ही देखील रस्त्यावर उतरणार आहोत. एकीकडे शेतकरी संतप्त आहे, व्यापारी नाराज आहेत आणि सरकार मात्र अजूनही निर्णय घेत नाहीये. प्रश्न असा आहे, कांदा वाचवायचा की नेहमी सारखं रडत बसायचं? तुमच्या मते यावर काय तोडगा निघू शकतो? कारण कांदा हा फक्त भाजीपाला नाहीये, तर तो शेतकऱ्याच्या नशिबाशी जोडला गेलेला आहे. याबाबतीत तुम्हाला काय वाटतं? कांदा सडतोय का सडवला जातोय? खाली कमेंट करा, शेअर करा आणि असा विचार करणारा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील जास्तीत जास्त नक्की पोहोचवा. आणि हो, तुमचं मत कमेंटमध्ये द्यायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.